कारण आमच्या हिशोबाने वाटतं आमच्या काही कोल्हेच येणार.
का बरं कोल्हे येईल?
का तो माणसातला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, संसदेत भांडणारा माणूस आहे, शेतकऱ्यांचं हे मानतो तो.
फार वाटोळं झाले, लय आवक झाली.
कशाची?
हवा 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 कोणाची?
नाही नाही नाही, पण आता पक्षाचं निवडणूक आली का नाही?
पक्षाचं नाही आम्हाला काय ज्ञान देणं.
का बरं मतदान नाही तुम्हाला?
नाही, मतदान आहे पण ते नाही करायचं.
कोणाला देणार? द्यायला द्यायचंच नाही का?
नाही ते.
का बरं नाही द्यायचं?
असं झालं काय करायचं?
काय तुम्हाला काय वाटतंय?
दादा, एकच वादा.
शिवाजी दादा.
का बरं?
बैलगाडा.
बैलगाडा शर्यतीसाठी भरपूर त्यांचं योगदान आहे.
तुमचा बैलगाडा आहे का?
हो, मग खेड तालुक्यातील बैलगाडा आहे आमचा.
अजून काही साहेब तसं नाही, पण आपला खासदार कोल्हे साहेबांना दिल्यावर बरं वाटेल बा काम.
का बरं कोल्हेला दिल्यावर?
बरं आहे, जवळचे आहे, थोडस तरुण उमेदवार आहे, चांगलं आहे, त्यांची हे वक्तृत्व चांगलं आहे.
कोणाला आता?
आता तुम्ही खेडचे म्हणता म्हणल्यावरती अमोल कोल्हे उभे राहिलेले आहेत, आढळराव उभे राहिलेले आहेत.
आलाच नाही डोकं आमच्या इकडे इलेक्शन.
कोण?
अमोल कोल्हे आलाच नाही, अख्ख्या 5 वर्षात नाही आला.
आलाच नाही. मग आढळराव आले का?
डोरे बांबुरवाडीत मी आलो, त्याचा सत्कार करतो लगेच.
आलेच नाही.
आलेच नाही.
आढळराव आले का?
आढळराव आलते आले.
मग तुम्हाला काय वाटतं बाबा यावेळेस आता गावामध्ये?
निवडून यावं.
आढळराव.
आढळराव.
राजकारणाचं काय वाटतंय?
राजकारणाचं काय, अमोल कोल्हे.
का बरं?
चांगला माणूस आहे अहो. त्याने शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले चांगले चांगले, शेतकऱ्या कांद्याबद्दल किंवा शेतीचे व्यवसायाच्या बद्दल विचार विचार मांडलेले चांगले त्यांनी.
कोणतं गाव तुमचं?
खेड, राजगुरुनगर, पांगरी.
काय वाटतंय, आढळराव निवडून येतील का कोल्हे?
100% आढळराव येतील.
का बरं?
कारण का कोल्हे आमच्याकडे फिरकलेच नाही आणि दादांनी बैलगाड्यासाठी केलेले 100% काम.
कोल्हे.
का बरं?
कारण ते भावनिक लोकांची तशी दिसते. मी
प्रश्न विचारणारा शिवाजी आढळराव खासदार आहे आणि कोल्ह्यांचे प्रश्न 600 फक्त त्यांचे 1600 आहेत.
बेल्हे आठवडे बैल बाजारामध्ये कोण होणार नगर दक्षिणचा खासदार, कोण होणार शिरूर लोकसभेचा खासदार? पहा संपूर्ण ग्राउंड रिपोर्ट शिवनेरी संवाद सोबत. बेल्हे बैल बाजारामध्ये आपण आज आलेलो आहोत. लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. आपण जाणून घेणार आहोत की बेल्हे बाजारामध्ये व्यापारी नगर जिल्ह्यातले पण आहेत, पुणे जिल्ह्यातले पण आहेत. कुणाचं मत काय आहे? दादा राम राम, तुमचं नाव काय?
काशीनाथ पाटील बा नवले.
गाव कोणतं?
नळावणे.
काय वाटतं आता या निवडणुकीमध्ये काय होईल असं वाटतंय?
कारण आमच्या हिशोबाने वाटतं आमच्या काही कोल्हेच येणार.
का बरं कोल्हे?
का तो माणसातला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, संसदेत भांडणारा माणूस आहे, शेतकऱ्यांचं हे मांडतो तो, शेतकऱ्यांच्या काय असले गरजा ते मांडतो.
म्हणजे आढळराव चांगले नाही का मग?
त्याने आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी काय मांडलं संसदेमध्ये?
आढळरावांनी
हा, शेतकऱ्यांसाठी काय मांडलं बस? शेतकऱ्यांसाठी नाही का, शेतकऱ्यांसाठी कांद्याचा नाही, सोयाबीनचा नाही, काय भाव आता काय मांडलं का आतापर्यंत? हा, कोल्हे साहेबांना.
मग तुम्ही मत कोणाला देणार आहे? नळवणे गावातून अशी किती तुमच्यासारखी लोक?
भरपूर आहेत, 90% कोल्हे साहेबांनाच आहे.
दादा राम राम.
राम राम.
निवडणूक माहिती आहे ना चालू झालेली आहे आता, कोण कोण उभं राहिले?
हा, आढळराव पाटील आहेत, इकडं आपले कोल्हे साहेब आहेत.
काय वाटतंय तुमचं गाव कोणतं आहे?
पिंपरखेड.
काय वाटतं त्या भागामध्ये कोणाची हवा आहे जास्त?
आता अजून काही साहेब तसं नाही, पण आपला खासदार कोल्हे साहेबांना दिल्यावर बरं वाटेल बा काम.
का बरं कोल्हेला दिल्यावर?
बरं आहे, जवळचे थोडस तरुण उमेदवार आहे, चांगलं आहे, त्यांची हे वक्तृत्व चांगलं आहे.
तुम्ही आतापर्यंत कोणत्या पक्षाला मानत होते?
आतापर्यंत आम्ही पवार साहेबांना.
मग आता कोल्हे साहेब हे पवार साहेबांनी दिले म्हणून त्यांना मत द्यायचं का?
नाही नाही, पवार साहेब जिकडं असतील त्यांचा माणूस निश्चितपणे भविष्यात काही ना काही करू शकतो.
तुमची भावना पवार साहेबांवर आहे.
हा ना, खासदार कोल्हे साहेबांवर आहे ना.
आणि मग अजितदादा पण राष्ट्रवादीतच होते ना?
होते, पण ते सोडून गेले.
मग अजितदादाच्या उमेदवाराला मतदान नाही?
नाही नाही, आमचं पहिल्यापासून धोरण आहे, पवार साहेब जिकडं असतील तिकडं मतदान करायचं.
तुमचं मत कोणाला?
पवार साहेबांनाच. 59 त्यांचं चरखा चित्र होतं. एस काँग्रेसमधून ते बाहेर पडले, एस काँग्रेस काढले, इंदिरा गांधीमधून बाहेर पडले होते. तेव्हापासून मी स्वतः वैयक्तिक शरद पवार यांनी कोणीही माणूस उभा केला त्याला मतदान केले आतापर्यंत.
आता हे मतदान कोल्हेला.
त्यांनी त्यांचा माणूस त्यांना मतदान.
गाव
सांग ना गाव.
तुमचं सांगा.
मी बघाय आलो.
कुठलं गाव?
खेड.
काय हवा आहे, कोणाचं वातावरण आहे आता?
काय फार वाटोळं झाले, लय आवक झाली
कशाची?
हवा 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 कोणाची?
बैलांची.
नाही नाही नाही, पण आता पक्षाचं निवडणूक आली का नाही?
पक्षाचं नाही आम्हाला काय ज्ञान देणं.
का बरं मतदान नाही तुम्हाला?
नाही, मतदान आहे पण ते नाही करायचं.
कोणाला देणार? द्यायला द्यायचंच नाही का?
नाही ते काही असं झाल्यावर काय करायचं?
का बरं नाही द्यायचं? काय झालंय काय बोला ना मग.
हे नुकसान थोडी का एवढा भारी बैल आणलाय, खपत नाही काय नाही.
याचा सरकारचा दोष काय?
सरकारचा दोष मग चांगला दोष आहे.
काय दोष आहे बोला ना.
मग हे अहो इथं गिरायकच येत नाही नीट, काही मागत आहे.
सरकारने काय केलं पाहिजे?
सरकारने याच्यावर काहीतरी घेतलं पाहिजे ना, डिसिजन घेतलं पाहिजे.
काय डिसिजन घेतला पाहिजे?
ते चांगलं इला वाटायला चांगला बाजारभाव दिला पाहिजे सगळ्यांना, दुधा बिधाला. शेतकरी वैतागला आता हे बायला बिलांना फार.
मग याच्यासाठी तर तुम्ही मतदान करणार ना?
मतदान करू कोणाला आता?
आता तुम्ही खेडचे म्हणता म्हणल्यावरती अमोल कोल्हे उभे राहिलेले आहेत, आढळराव उभे राहिलेले आहेत.
तो आलाच नाही डोकं आमच्या इकडे इलेक्शन.
कोण
अमोल कोल्हे कसं आलाच नाही, अख्ख्या 5 वर्षात नाही आला.
आलाच नाही? मग आढळराव आले का?
त्यांनी म्हणलं डोरे बांबुरवाडीत मी आलो, त्याचा सत्कार करतो लगेच.
आलेच नाही.
आलेच आढळराव आलते आले.
आढळराव आले का? मग तुम्हाला काय वाटतं बाबा यावेळेस आता गावामध्ये?
आढळराव निवडून यावं.
आढळराव.
आढळराव.
राम राम. कोणतं गाव?
वडच जुन्नर.
कसा आहे बैल बाजार?
बैल बाजार आहे, बरा आहे.
बरा आहे. व्यापारी तुम्ही?
हा.
राजकारणाचं काय वाटतंय?
राजकारणाचं काय, अमोल कोल्हे.
का बरं?
चांगला माणूस आहे हो. त्याने शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले चांगले चांगले, शेतकऱ्या कांद्याबद्दल किंवा शेतीचे व्यवसाय याच्याबद्दल विचार विचार मांडलेले चांगले त्यांनी.
आतापर्यंत कोणत्या पक्षाला मानत होते?
आम्ही धनुष्यबाण.
मग तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हा.
मग आता अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
आढळरावांचं कसं काय होईल?
नाही, आढळरावांचं नाही.
का बरं? ते तर 15 वर्ष खासदार होते.
होते खासदार, पण त्यांनी नाही, ते नाही त्यांचं काम पास.
इथून पाठीमागे तर 15 वर्ष त्यांची चांगली कारकीर्द होती, ते शिवसेनेतच होते, तुम्हीच मतदान केलं त्यांना.
शेतकऱ्यांसाठी होते, पण त्यांनी आता पक्ष बदलू लागल्यावर मग त्याच्यामुळे जनता नाराज आहे.
आढळरावांना मतदान केलं का नाही तुम्ही?
हो, केलं ना.
मग आता यावेळेस
नाही, अमोल कोल्हे.
गाव आहे?
आमचं गाव जुन्नर तालुका, निरगुळ गाव.
काय वाटतं, कोण निवडून येईल?
तसं काय आता हे दोन्ही पक्ष आढळरावची शक्यता वाटते मला.
का बरं?
कारण आता आमचा जुन्नर तालुका जो आहे तो आमच्या गाव म्हणजे ते आमचे पाहुणेचे समजा, पण आमचा एक तालुक्यावर निवडून येतो का नाही ही शंका आहे ना आम्हाला.
तुमचं मत काय?
शक्यतो आढळरावचे त्या 5 तालुक्यांची त्यांना साथ चांगली दिसते.
आणि कोल्हेंना?
कोल्ह्यांना आमचा तालुका राहणारच आहे जुन्नरचा, परंतु त्या 5 तालुक्यांचं काय गॅरंटी आपण?
तुमचं मत काय वाटतं बाबा, कोण निवडून येईल, कोण काम करील?
आता तसं काय सांगू शकत नाही हो.
कामाचं कोण आहे दोघांत?
तशी कामं आहेत आढळरावांची, कामं बरी आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
आढळरावच.
आढळराव निवडून येतील.
कारण आढळरावची कामं चांगली आहेत आणि माणूस पण चांगला आहे.
आढळराव भाजपला सपोर्ट करणार आहे.
सपोर्ट करणार आहे, पण कसं आहे, आढळराव हा माणूस चांगला आहे, कामं करणारा माणूस आहे आणि जनसंपर्क जास्त आहे त्या माणसाचा, त्यामुळे आम्हाला तरी वाटतंय आढळरावच्या.
दादा, तुमचं म्हणजे जुन्नर तालुक्यातलं.
आपटाळे.
जुन्नर तालुक्यात.
काय वाटतं तुम्हाला?
आता मला तर वाटतंय बुवा अमोल कोल्हे लागणार असा अंदाज वाटतोय.
कारण
कारण सगळे लोक अमोल कोल्हेचं नाव घेतात मावळपट्ट्यामध्ये.
आज जुन्नर तालुक्यातले अमोल कोल्हे म्हणून?
हो.
म्हणजे तुम्ही जुन्नर तालुक्यातले म्हणून म्हणताय का तुम्हाला?
हा, नाही नाही, मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे जातो ना पाहुण्या इकडे खेड इकडे तिकडे जातो ना, तर मला अमोल कोल्हेचं नाव सांगतात.
हा, शरद पवारांना मानता की नरेंद्र मोदींना?
शरद पवार.
म्हणजे तुम्ही शरद पवारांची माणसं आहे.
मी शिवसेनेच आहे.
बाळासाहेब ठाकरे. मग आता शिवसेनेचे असताना आता अमोल कोल्हेला मतदान
मग आता ते एकत्र झालेत ना.
महाविकास आघाडी म्हणून करणार का?
हो, म्हणून करणार.
तसे कट्टर शिवसैनिक का?
कट्टर शिवसेना.
मग शिंदे गटात नाही गेले का?
नाही.
कारण
काय आला बळ आपलं इकडून तिकडून तिकडून इकडं.
पहिल्यापासून शिवसेना.
हा, पहिल्यापासून शिवसेना.
मग गेल्या वेळेला कोणाला शरददादाला मतदान केलं का?
हा, शरददादा सोनवणे.
त्याच्या आधी आशाताईला.
हा,
मग आता आघाडी झाली म्हणून जायचंय.
म्हणून नाही तर तसं नाही.
आता उद्धव साहेबांचा आदेश आहे म्हणून मतदान करा.
हा, मत उद्धव साहेबांच्यामुळे.
कोणाला मतदान करणार?
मग आता यालाच करणार ना मग आता कोल्हे, अमोल कोल्हे.
कोणाला? अमोल कोल्हे. कोणतं गाव आहे?
खुबी ग्रामपंचायत.
काय वाटतंय, कोण निवडून येईल, आढळराव का कोल्हे?
कोल्हे येईल,
का बरं?
कारण ते भावनिक लोकांची तशी दिसते. मी माझी सरपंच म्हणून म्हणतो.
भावनिक म्हणजे काय?
भावनिक म्हणजे त्याला जिकडं मानतात, त्यांनी पक्ष बदलल्यामुळं.
कोणी बदलला पक्ष?
आढळराव.
मग तुम्ही कोणत्या पक्षाला मानत होते?
मी शरददादा होता तो मनसेला मानत होतो, नंतर काँग्रेसला मानत होतो आणि आता याला कोल्हे.
बर, शरद पवारांच्या बाजूने कोल्हे आहेत.
कोल्हे.
मग आता कोल्हेला खुबीत कस काय होईल?
कोल्यांना. खुबीत कोल्यांना होणार. खुबी, करंजाळी, खिरेश्वर.
सगळं
हा, पहिली पेटीच तिकडची.
कोल्हेला आघाडी भेटन.
आघाडी भेटेल.
आणि आढळराव बी शिवसेनेत होते ना?
होती, पण पक्ष बदलल्यामुळे लोकांची भावना आहे, बदल झालाय भावनेत.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
सरपंच सांगितलं ना.
तुमचं मत काय?
आमचंही तेच आहे, आम्ही एकाच ठिकाणचे आहेत.
काय वाटतं, कोण येईल?
कोल्हे येणार.
कोणतं गाव तुमचं?
खेड राजगुरुनगर पांगरी.
काय वाटतंय, आढळराव निवडून येतील का कोल्हे?
100% आढळराव येतील. कारण का कोल्हे आमच्याकडे फिरकलेच नाही आणि दादांनी बैलगाड्यासाठी केलेले आहे 100% काम.
का बरं? कोल्हेंनी पण केलं ना बैलगाड्यांसाठी.
अहो, बैलगाड्यासाठी केले, पण कोल्हे एकदा कमीत कमी एकदा गावात यायला पाहिजे होते, एवढीच आमची अपेक्षा होती.
कोल्हे असं म्हणतात की खासदारांनी संसदेत बोलायचं असतं, प्रत्येक गावोगाव जायचं नसतं.
अहो बरोबर आहे, पण सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारा शिवाजी आढळराव खासदार आहे आणि कोल्ह्यांचे प्रश्न 600 फक्त यांचे 1600 आहेत.
पण ते 15 वर्ष होते ना.
बरोबर आहे, 15 वर्ष, पण त्यांनी तशी कामं पण केलेली आहेत. फक्त एक शरद पवार या सहानुभूतीमुळे कोल्ह्यांकडे माणसं हे करतात, पण शिवाजी दादा एकच वादा.
मग तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं?
शिवाजी दादा.
का बरं?
बैलगाडा.
अहो, बैलगाडा शर्यतीसाठी भरपूर त्यांचं योगदान आहे.
तुमचा बैलगाडा आहे का?
हो, मग खेड तालुक्यातील बैलगाडा आहे आमचा.
मग बैलगाडा सुरू झाला म्हणून आढळरावला.
हो, बैलगाडा आणि याच्या इतर कामही भरपूर आहे. माणूस आहे चांगला.
काय कामं केली?
अहो, भरपूर काम आहे. आता प्रत्येक ठिकाणी कामं सांगितलं.
तुमचं गाव कोणतं आहे?
मी खेड राजगुरुनगर, कुटेवाडी.
मग तुमचं मत कोणाला आहे?
आढळराव.